भारत मातेच्या स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी समाजाचे योगदान हे अत्यंत महत्त्वाचे पण दुर्दैवानं दुर्लक्षित राहिले आहे. या समाजातील अनेक वीरांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन स्वातंत्र्याच्या मशाली पेटवल्या. अशाच एका तेजस्वी क्रांतीवीराचे नाव म्हणजे राजे उमाजी नाईक, रामोशी समाजाचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या भूमीतला आद्य स्वातंत्र्य सैनिक. नमस्कार मंडळी, ऐका ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या जन्मापासून मृत्यूपर्यंतचा संपूर्ण जीवन प्रवासावर प्रकाश टाकणार आहोत. राजे उमाजी नाईक यांचा जन्म 7 सप्टेंबर 1791 रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील भिवडी गावात एका रामोशी कुटुंबात झाला. रामोशी ही एक आदिवासी जमात आहे जी तेलंगणातून स्थलांतरित होऊन मराठा कालखंडात महाराष्ट्रात स्थायिक झाली. मात्र ब्रिटिश राजवटीत त्यांना चोरांच्या जमातीचा शिक्का मारण्यात आला. ब्रिटिश राजवटीच्या आधी रामोशी मराठा साम्राज्याखाली कार्यरत होते. मराठा काळात हे रामोशी महाराष्ट्र प्रदेशावर गुप्तपणे नजर ठेवण्याचे तसेच मराठा किल्ल्यांच्या सुरक्षेचे काम पाहत असत. मराठ्यांनी त्यांच्याकडे रात्रगस्त व कोतवालीची जबाबदारी सोपवली होती. या कामाच्या मोबदल्यात त्यांना काही विशिष्ट गावांमधून कर वसूल करण्याचा हक्क दिला होता. परंतु मराठा साम्राज्याच्या इंग्रजांकडून झालेल्या पराभवानंतर हा हक्क हिरवला गेला आणि त्यामुळे रामोशींनी इंग्रजांविरुद्ध संघर्ष सुरू केला. ब्रिटिशांनी भारतावर आपली पकड घट्ट केली होती. पेशवाईच्या अस्तानंतर महाराष्ट्रातील परिस्थिती अत्यंत बिकट झाली होती. इंग्रजांनी लादलेल्या अन्यायकारक करप्रणालीमुळे आणि धोरणांमुळे स्थानिक जनता त्रस्त झाली होती. शेतकरी आणि आदिवासी समाजाचे जीवन कष्टमय झाले होते. हा अन्याय पाहून उमाजी नाईक यांचे मन पेटून उठले. त्यांनी आपल्या समाजातील तरुणांना एकत्र करून ब्रिटिशांविरुद्ध संघर्षाचा निर्धार केला. 1826 साली नाईक यांनी स्वतःला राजा घोषित केले. लवकरच त्यांनी मराठा साम्राज्याच्या अस्तानंतर ब्रिटिशांविरुद्ध एक छोटे सैन्य उभे केले. 1831 मध्ये त्यांनी ब्रिटिश पायदळ आणि घोडदळ यांना मारून त्यांची संपत्ती लुटण्याची घोषणा केली. ब्रिटिशांशी सुरू असलेल्या संघर्षादरम्यान नाईक साताऱ्यातील डोंगर, कुरुड, मांडदेवी काळवाचा डोंगर, खोपोली, खंडाळा आणि बोरघाट येथे वास्तव्यास होते. त्यांनी एक शिक्का जारी केला होता, ज्यावर उमाजी राजे नाईक मुक्काम डोंगर असे लिहिले होते. 1824 मध्ये त्यांनी भांबुर्डा किल्ल्यातील इंग्रजांचा खजिना लुटला. त्यांनी जेजुरीच्या पोलीस मुख्यालयावर हल्ला करून तिथे पोलिसांची हत्या केली.
रामोशी लोक ब्रिटिश सरकार व इंग्रजांच्या निष्ठावंत लोकांना शिक्षा करत असत. नाईक ब्रिटिश सरकार व साहुकारांचे पैसे लुटत असे. 1828 साली इंग्रजांनी एक करार केला, ज्यामध्ये नाईकांना 120 बिघा जमीन देण्यात आली आणि रामोशी लोकांना सरकारी नोकऱ्या देण्याचे आश्वासन दिले गेले. या करारानंतर काही काळ रामोशींनी इंग्रजांविरुद्धचा संघर्ष थांबवला, पण ही शांतता जास्त काळ टिकली नाही आणि नाईक पुन्हा बंडाला उठले. उमाजी नाईक यांना पकडण्यासाठी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने ऑफिसर मॅकिंटोश यांची नेमणूक केली. नाईकला अटक करण्यासाठी मोहीम आखून ती सुरू केली. तरी देखील नाईक पकडले गेले नाही. अखेरीस मॅकिंटोशने नाईकची बहीण जिजाई हिला 4 गाव इनाम देऊन लाच दिली आणि नाईकला अटक केली. अटकेनंतर नाईकांना पुण्यातील तुरुंगात ठेवण्यात आले. अखेरीस 3 फेब्रुवारी 1832 रोजी पुणे येथील तहसील कार्यालयात उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली. केवळ 41 वर्षांच्या वयात त्यांनी देशासाठी प्राणार्पण केले. परंतु त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या शौर्याची आणि त्यागाची गाथा लोकगीते आणि कथांमधून जिवंत राहिली. त्यांचे बलिदान हे अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्थान बनले. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.